आजच्या विज्ञान तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व संत महंत महापुरुष समाजसुधारक संशोधक जवान किसान श्रमिक यांच्या विचार कार्याला प्रथम वंदन करतो. धारूर तालुक्यातील विज्ञान तालुकास्तरीय जो प्रदर्शनाचा कार्यक्रमाचा करण्याचा जो योग, भारत माता की जो योग आलेला आहे आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम करण्याचा आमच्याकडे, तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व विजयांचा जो या ठिकाणी विजय उत्सव आपण साजरा करण्यासाठी कायमस्वरूपी आज विजय भेटलेला आहे, तो विजय कायमस्वरूपी आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी मी तालुका शिक्षण कार्यालयाला एक विनंती करत आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आणि शिक्षकांनी पण मला त्या ठिकाणी साथ द्यावी की सर ही विज्ञान यात्रा आपण ही तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पुढील वर्षी आपण याला स्वरूप विज्ञान यात्रा म्हणून द्यावं, जेणेकरून या भागातील शेतकरी, या भागातील महिला बचत गट असतील, या भागातील नव उद्योजक असतील, या भागातील विज्ञानप्रेमी तरुण असतील, महिला असतील, सर्वांनी या विज्ञान यात्रेमध्ये सहभागी होऊन सर्वांना करण्याचा प्रयत्न करेल. आगळं वेगळं विज्ञान प्रदर्शन पुढील वर्षी भरण्याचा मी प्रयत्न करेल. तंत्रज्ञान कौशल्याचे जे काय आम्ही वेगवेगळे या ठिकाणी उपक्रम जे राबवत आहोत आणि या ठिकाणी मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा पूर्वी काम केलेलं आहे आणि माझे सहकारी पत्रकार म्हणून अनिलजी महाजन सर आहेत या ठिकाणी उपस्थित. कोरोनाच्या काळात सर विद्यार्थ्यांना आम्ही लोकसंसद नावाचा एक रेडिओ सुरू केलेला आहे. आम्ही प्रसारण करण्याचा प्रयत्न केला, जास्तीत जास्त शैक्षणिक कार्यक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला आहे. येणाऱ्या काळात आपल्या या विद्यार्थ्यांच्यामुळं डायरेक्ट इनडायरेक्ट काही गोष्टी मिळतात. तर सर महाराष्ट्राचं जे काही मला प्रदेशाध्यक्षपद मिळालं विज्ञान तंत्रज्ञान आणि कौशल्य, त्याची सुद्धा करामत संपर्कात असल्याने सर्वांच्या कौशल्याने सर्वांच्या प्रेरणेने मला त्या पदापर्यंत मला जाता आलं. सर्व महाराष्ट्रातील जे तंत्रज्ञ आहेत आणि अधिकारी आहेत विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, त्यांच्या खूप मला मोलाचं मार्गदर्शन भेटत आहे. आणि पुढील काळामध्ये सर आपण सर्वांनी या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षकांनी, सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.